नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Help या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी असं म्हणत होते की आज हप्ता येईल, उद्या हप्ता येईल. नमो शेतकरी योजनेचा हप्ता अजून पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. पण त्याचपूर्वी शेतकरी मित्रांनो, सरकारने फार मोठा शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच अगोदर नमोचा हप्ता म्हणजे सातवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यापूर्वी तुम्हाला दोन कामे करावी लागतील. पण शेतकरी मित्रांनो, ती कामे कोणती? तर चला शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया ती कामे कोणती आहेत ती. त्याचपूर्वी स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये काय आहे अपडेट जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता या दिवशी वितरित होणार आहे. जीआर पण आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या संदर्भात घेऊया मस्त अशी अपडेट जाणून. तर आता शेतकरी मित्रांनो, नमोचा हप्ता का जमा झाला नाही, त्याचं कारण काय? तर आता शेतकरी मित्रांनो, 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ देण्यासाठी 1932.72 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. या निर्णयामुळे एप्रिल 2025 ते जुलै 2025 या कालावधीत हप्त्याचा लाभ राज्यातील लाखो पात्र शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेत केंद्राचे 6,000 आणि अनुदानामध्ये राज्याचे 6,000 ज्या अनुदानाची भर घातली जाते, ज्यामुळे शेतकऱ्यांना प्रतिवर्षी एकूण 12,000 रुपये मिळतात. हा निधी वितरित करण्याचा निर्णय कृषी, पशुसंवर्धन, दूध व्यवसाय विकास व महसूल व्यवसाय आता विभागाच्या शासन निर्णयामध्ये घेण्यात आलेला आहे. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारणे आणि त्यांना आर्थिक मदत देणे हा आहे. आत्तापर्यंत या योजनेचे 6 हप्ते यशस्वीरित्या वितरित करण्यात आलेले आहे. केंद्र शासनाने PM किसान योजनेचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट 2025 रोजी वितरित केल्यानंतर कृषी आयुक्तने नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी निधीची मागणी केली आहे. तर आता मागणी केली होती. तर आता शेतकरी मित्रांनो, या मागणीतला प्रतिसाद देत राज्य सरकारने निधी वितरण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, येत्या 2 दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.